नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. devmanus हा सिनेमा लवकरच आपल्या भेटीला येतोय आणि ट्रेलरही आपल्या भेटीला आलेला आहे, ज्याला खूप छान रिस्पॉन्ड करतायत लोकं. आणि ह्या सिनेमामध्ये आपल्याला एक छान लावणी पाहायला मिळणार आहे, जी परफॉर्म करणारी आपल्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री sai tamhankar. हाय, कशी आहेस?
हाय, मस्त. तू कशी आहेस?
मज्जेत. आणि लावणी बघितली, खूप कमाल झालंय गाणं आणि तू खूप छान परफॉर्म केलंयस आणि दिसतेस पण खूप छान.
Thank you.
<laughs> बरं, कसा होता एक्सपिरियन्स आणि किती वर्षांनी लावणी केली आहेस तू?
<laughs> पहिल्यांदा केली आहे.
<laughs>
धमाल एक्सपिरियन्स होता. अम, खूप काही शिकवणारा, खूप काही स्वतःबद्दलचे रिअलायझेशन्स करून देणारा एक्सपिरियन्स होता.
हम्म.
खूप एनरिचिंग होता, अ, समृद्ध करणारा होता.
हम्म. क्या बात आहे. लावणीच्या निमित्ताने काय काय वेगवेगळ्या अजून गोष्टी तुला शिकता आल्या किंवा असं वाटलं की हे आपण इतक्या वर्षात नाही केलं तर आता कदाचित हे आपण पुढे कंटिन्यू करू, एखादी अशी छान गोष्ट असते ना जे तू म्हणालीस की रिअलाईज होतं आपल्याला.
मला असं वाटतं की मला डान्स एक्सप्लोअर केला पाहिजे, कारण माझ्या आतमध्ये कुठेतरी एक, अ, एक स्वच्छंदी डान्सर दडलेला आहे आणि अ, त्याची आणि माझी ह्याच प्रवासादरम्यान ओळख झाली आणि मी त्याला आता त्याच्याशी मैत्री करेन असं वाटतंय.
हम्म. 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 क्या बात आहे. आणि आपण असं कायम म्हणतो की तालावर नाचवणं ह्या एक सुविचार असतो आपल्या, अ, एक असतं कायम. सो असं तुला वाटतं अशी एखादी मुवमेंट आहे तुझ्याशी फनी?
आशिषने नाचवलं मला त्याच्या तालावर, कारण मी हे प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये आवर्जून म्हणाली आहे की he is a very good teacher.
हम्म.
तो म्हणजे आर्टिस्टला स्टेप येत नाही म्हणून स्टेप बदलत नाही, तो आर्टिस्टला ती रिहर्सल करून करायला लावतो स्टेप.
हम्म.
हा खूप मोठा फरक मला वाटतो आणि अ, तो त्याच्या कामात एकदम पक्का आहे. परफेक्शनिस्ट लोक मला खूप आवडतात, अ, तसा आहे आशिष.
हम्म.
आणि मला असं वाटतं की ह्या ही लावणी म्हणजे आमच्या प्रवासाची सुरुवात आहे. अजून मला त्याच्यावर काम करायला मिळो हीच आशा.
आणि लावणी झाल्यानंतर सगळं शूट संपल्यानंतर अशी एखादी त्यातली गोष्ट होती का गं की जी तू ठेवलीस तुझ्याकडे आठवण ठेव म्हणून, म्हणजे साडी असेल किंवा दागिने असतील किंवा काहीही असेल?
मी इथे बुगड्या घातल्या होत्या दोन, त्या बुगड्या मी ठेवल्यात आणि मला असं वाटतं त्या मी ठेवणार आहे कायम.
वाव. <laughs> असं तुला प्रत्येक वेळेस असं वाटत असेल ना गं की त्या त्या भूमिकेचं काहीतरी असं एक स्पेशल ठेवावं, सगळ्याच ठेवलंयस तू?
<laughs> पण आहे माझ्याकडे अशा गोष्टी. हो, माझ्याकडे धुरळामधलं मंगळसूत्र आहे, माझ्याकडे मीडियम स्पायसीमधला तिचा शेफचा युनिफॉर्म आहे, माझ्याकडे गर्लफ्रेंडमधल्या ती बाटल्या भरत असते ना, त्या बाटल्या आहेत.
हां. हां.
अ, त्याच्यानंतर दुनियादारीमधले इयरिंग्ज आहेत माझ्याकडे.
ओ.
सो मी असं प्रत्येक, अ, ह्याचं काहीतरी ठेवत असते.
ठेवत असतेस.
बरोबर.
तुला काय वाटतं पण असं आता म्हणजे विषय निघाला म्हणून मला आवडेल विचारायला की तुझ्या आत्तापर्यंतच्या करिअरमधले सगळ्याच गोष्टी खरं तर गाजलेल्या आहेत, पण तुला असं काय वाटतं की एक तो टप्पा असतो ना की आपण मागे वळून असं बघतो आणि आपल्याला वाटतं की ओके हा टर्निंग पॉईंट होता, सो आत्तापर्यंतच्या जर्नीमधले असे कोणते तुला छान छान टप्पे वाटतात की ज्याच्यामुळे सईला असं वाटलं की ओके ह्यानी मला काहीतरी एक लाईफमध्ये चेंज झाला आहे ह्या प्रोजेक्टमुळे?
सुरुवात मी दुनियादारीपासून करेन शंभर टक्के.
हम्म.
दुनियादारीच्या आधी मी अनुबंधचं नाव घेईन, त्याच्यानंतर मी नो एंट्री पुढे धोका आहेचं नाव घेईन, त्याच्यानंतर हंटरचं नाव घेईन, त्याच्यानंतर मिमीचं नाव घेईन.
हं.
आणि I am sure जेव्हा अजून पाच वर्षांनी जेव्हा मी वळून बघेन तेव्हा हा टप्पा मला खूप इंटरेस्टिंग वाटणार आहे, कारण इतक्या फास्ट गोष्टी घडल्यात, घडतायत आणि मला असं होतंय मी ओ ओ सो हा टप्पा माझ्या खूप काळ लक्षात राहील असं मला वाटतंय.
सिरियसली. आणि सध्या जिकडे तिकडे तुझ्याच नावाची चर्चा आहे. म्हणजे हिंदी म्हणू नकोस, मराठी म्हणू नकोस आणि हे खूप भारी वाटतं कारण का एक मराठी मुलगी, आपली मराठी मुलगी, मराठी अभिनेत्री ज्यावेळेस हिंदीमध्ये काम करते आणि ते गाजतं आणि सतत तिचं काम बघायला मिळतं ना, तर ही प्रेक्षकांसाठी पण खूप अभिमानाची गोष्ट असते आणि मला वाटतं तुझ्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद मिळतोय.
<laughs> Thank you, thank you. आणि मला ह्याच्यात एक ॲड करावं असं वाटतं की हे फक्त माझ्या एकटीचं श्रेय नाही आहे.
सो खूप
मला असं वाटतं हे त्या प्रत्येक व्यक्तीचं श्रेय आहे ज्यांनी मनातून एकदा तरी अशी विश केली असेल की हिला ना एकदा मला हिंदी सिनेमात बघायचं किंवा हिला ना भारी काहीतरी मिळालं पाहिजे, असे असे विश करणारे फॅन्स आहेत.
हं. हं.
आणि मी त्यांना आज मनापासून thank you म्हणू इच्छिते की त्यांच्या इच्छाशक्तीमुळे, त्यांच्या अदृश्य आशीर्वादांमुळे मी इथे आहे आणि ते खूप महत्त्वाचे आहेत माझ्यासाठी.
हं. खरंय. प्रत्येकाची इच्छा आहे की तुझ्याबरोबर त्यांना काम करायला मिळावं. म्हणजे आत्ता लास्ट इव्हेंटला जेव्हा आपण भेटलो होतो, इव्हन समीर दादाची पण ती इच्छा होती. सईची काय इच्छा आहे? सईची अशी कोणती मोमेंट आहे की ओके मी ह्यांची फॅन आहे आणि मला ह्यांच्याबरोबर काम करायचं आहे?
मला विकी कौशल बरोबर काम करायचं आहे.
हं.
मला तो खूप आवडतो. I think he is a brilliant actor आणि ब्रिलियंट आर्टिस्ट आणि ब्रिलियंट स्टार.
हं.
मला आदर्श गौरव बरोबर पण काम करायचं आहे, मला तोही खूप आवडतो. मला नवीन आता जेन्झीमध्ये अनन्या पांडे खूप प्रॉमिसिंग वाटते.
हं.
I would love to work with her.
हं.
मला कृतीबरोबर परत काम करायला आवडेल. असे अनेक दिग्दर्शक आहेत ज्यांच्याबरोबर मला काम करायला आवडेल. परेश मोकाशी त्यातलं एक नाव नक्की आहे, चैतन्य ताम्हाणे त्यातलं एक नाव नक्की आहे.
हं.
सो असं खूप गोष्टी आहेत अजून ज्या केल्या नाही आहेत किंवा अटेम्प्ट करायच्या आहेत.
हं. क्या बात है! आता तू इतकं काम हिंदीमध्ये केलंस म्हणून एक छोटासा प्रश्न जो प्रेक्षकांना कायम पडत असतो, की इतक्या सगळ्या हिंदी कलाकारांबरोबर काम केल्यानंतर ना एक खूप सगळ्यांना उत्सुकता असते, एक सामान्य माणूस म्हणून, की कसे असतील ते किंवा ते कसे बोलत असतील, खऱ्या आयुष्यात म माणूस म्हणून त्यांचा स्वभाव कसा असेल. तर आता तू इतक्या सगळ्यांबरोबर काम केलंयस, तर असे चार लोकं तुझ्या आवडीचे कलाकार ज्यांच्याबद्दल तुला छान एक-एक लाईनमध्ये सांगायला आवडेल, की तुझा त्यांच्याबरोबरचा एक्सपिरियन्स कसा होता?
सगळ्यात आधी हे सांगेन की ती पण हाडामासाची माणसंच आहेत. त्यांना पण आपल्यासारख्याच भावना आहेत, त्यांना पण आपल्यासारख्याच छोट्या मोठ्या गोष्टींच्या सुखांमध्ये, आनंदामध्ये आनंद आहे.
हं.
Pankaj Tripathi is somebody whom I really look up to as a person and as an actor. त्यांनी मला एक गोष्ट सांगितली होती, ती मी कधीच नाही विसरणार. ते असं म्हणाले होते की ॲक्टरना कायम असा भुकेजल्यासारखा बिहेव करतो त्याच्या क्लोजच्या वेळेला, पण खरा महत्त्वाचा शॉट असतो मिड शॉट, कारण त्याच्यात त्याची अख्खी देहबोली दिसत असते.
हं.
सो असे छोट्या छोट्या गोष्टी which change your life, असं खूप मी पंकज सरांकडून शिकलेली आहे. अम, अ, शबानाजी अ, बद्दल मी बोलू इच्छिते. शबाना मॅमची उर्दूवरची कमांड, इंग्लिशवरची कमांड, हिंदीवरची कमांड, त्यांचं वाचन, त्यांचं ज्ञान हे अफाट आहे आणि त्यांच्या सहवासात राहाय राहणंच खूप रिच करणार आहे असं मला वाटतं. गजराजराव जे म्हणजे काही काही ॲक्टर्स असतात त्यांच्याकडे बघून असं होतं की ही रिॲक्शन कशी आली असेल, मला कधी येईल का असं काम करायला, असं वाटतं त्यांच्याकडे काम कर त्यांच्याकडे बघून. मला त्यांची एनर्जी पण खूप आवडते. Jyotika ma'am is somebody that I really really liked. म्हणजे मी एक्सपेक्ट केलं नव्हतं की मी ज्योतिका जोशी एवढं बॉन्ड करेन, पण एक नदी असते ना तशी आहे ती. आपण आपल्याला वाटतं की अशी शांत एकदम, पण आतमध्ये इतकं काय काय चाललेलं असतं, आणि but she she will be still composed. म्हणजे ती ती जे विचार करते हे तिला चांगले ओळखतात ना ते त्यांनाच कळू शक शकतं. Otherwise she will appear like a river, संथ शांत नदी असं मी उपमा देईन त्यांना.
क्या बात है! पण आपल्याला सगळ्याच गोष्टी आपल्याबद्दलच्या माहिती असतात, आपलं टॅलेंट माहिती असतं, सगळे आपले कौतुक करतात. पण काही काही गोष्टी ना अशा असतात, आपण इन्सिक्युरिटीज नाही म्हणणार, पण काही अशा गोष्टी असतात की आपल्याला असं वाटतं की नाही, हे माझ्याकडून होईल की नाही किंवा ह्या ह्या सिच्युएशनला मी कशी फेस करेन. सो तुझ्या बाबतीत असं काय आहे?
लावणी, डान्स. आणि हा खूप चांगला प्रश्न विचारलास. माझ्या बाबतीत डान्स ही सगळ्यात इन्सिक्युरिटी म्हणता येणार नाही, पण मी कॅमेरासाठी साठी कधीच नाचले नाहीये.
हं.
मी माझ्यासाठी खूपदा नाचते, पण मी कॅमेरासाठी ते ते समीकरण खूप वेगळं आहे, डान्सिंग फॉर the camera.
हां. राइट.
आणि हीच इन्सिक्युरिटी घालवण्यासाठी किंवा तिला मित्र बनवण्यासाठी मी हे छोटे छोटे प्रयत्न करते आणि त्यातला हा मोठा प्रयत्न म्हणजे लावणी आहे. आणि I hope ह्याच्यानंतर थिंग्ज will change.
Definitely. आणि मला वाटतं यानंतर आम्हाला तू अशा अजून खूप छान छान प्रोजेक्ट्समध्ये बघायला मिळ मिळशील आणि I hope की मे बी डान्सवरती आधारित एखादा सिनेमा असेल आणि त्यात तूच असशील त्यात.
शंभर टक्के. You never know.
<laughs> Thank you so much.
<laughs> Thank you,
खूप छान वाटलं तू वेळात वेळ काढून गप्पा मारल्यास. Wish you all the very best.
thank you, thank you.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.